भारतीय संस्कृतीमध्ये जेवण झालं की पान खाण्याची परंपरा आहे. पानामुळे जेवण पचायला अगदी मदत होते. असे मस्त पानाचे शौकीन सेलिब्रिटी सुद्धा आहेत. पुण्यातल्या डेक्कन परिसरात असलेलं अनिल पान शॉप हे अनेक कलाकारांचं आवडतं ठिकाण. या ठिकाणी मिळणारे बनारस मसाला, कलकत्ता मसाला, मगई मसाला, राम प्यारी, कलकत्ता साधं असे पानाचे वेगवेगळे प्रकार इथं पाहायला मिळतात. तर हे पान नेमकं कसं बनवलं जातं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
असे पानाचं जे मटेरियल आहे ते साधं पान, ताट, चुना, बडीशेप, ज्येष्ठमध, लवंग, वेलदोडा आणि जायपत्री हे नॅचरल पान मला पाहिजे. हे तुम्हाला पचनासाठी सगळ्यात उत्तम पान आहे. लता मंगेशकर ह्या माझ्याकडं भरपूर वेळा लता मंगेशकर, उषा मंगेशकर आणि रोझाना आहेत आणि रोझानांची मिसेस असे सगळे आठवड्यातनं एक दोन वेळा तरी माझ्याकडे यायचे. सुधीर माझ्याकडे रोजच रात्री असतो. सुधीर गाडगीळ ते माझे मित्र आहेत. जवळजवळ एक पंचेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष ते माझे मित्र आहेत. ते निवेदक आहेत. नाना माझ्याकडे पूर्वीपासनं इथंच बसतोय आणि यायचं माझ्याकडे कायम.
या पानाची किंमत चाळीस रुपयापासून सुरू होते आणि विशेष गोष्ट म्हणजे पान पॅक करून देताना सुद्धा ते कोणत्याही प्रकारचा प्लास्टिकचा वापर करत नाही, तर पत्रावळीचा वापर करून ते पॅक केलं जातं. तसंच पानामध्ये विविध प्रकारे इथं भेटतात. त्यामुळे जसं अप्रतिम पान खायचं असेल तर तुम्ही या ठिकाणाला नक्कीच जाऊ शकता. प्राची केदारी, local eighteen, Pune.